अपघात प्रकरणात ज्या ड्रायव्हरला अटक केली होती त्याचे रक्त नमुने तपासण्यात आले आणि अपघाताच्या वेळेस मद्यप्राशन केलं होतं की नाही यासाठी ही चाचणी करण्यात आली होती आणि अहवालामध्ये मद्यप्राशन न केल्याचं आता स्पष्ट झालंय. दरम्यान गौतमी पाटीलच्या गाडीच्या अपघात प्रकरणात पुणे पोलीस तपासाची चक्र फिरवतात. तर पोलीस या प्रकरणात एक विशेष अधिकारी नेमणार आहे. अपघात झाल्यावर क्रेन कोणी बोलवली, कोणी फोन केला याचा तपास देखील केला जाईल. गाडी कुठून आली होती याचा तपास केला जाईल. सगळे सीसीटीव्ही तपासले जाणार आहेत. दरम्यान गौतमी पाटीलच्या कारमुळे झालेल्या अपघात प्रकरणी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आक्रमक झाले आहेत. सदर प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करावी अशा सूचना पाटील यांनी पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या. जखमी रिक्षा चालक असलेल्या मरगळेंच्या कुटुंबियांना चंद्रकांत पाटलांनी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात मदतीची मागणी केली. त्यावर चंद्रकांत पाटलांनी डीसीपी संभाजी पाटील यांना दूरध्वनीवरून संपर्क साधून दोषींवर कठोर कारवाई करा असे निर्देश दिले.
हा, ते गौतमी पाटीलला काय उचलायचं की नाही? अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे, चला चला, तुम्ही म्हणा की गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होता का भूत ड्राईव्ह करत होता? तो जो कोण ड्राईव्ह करत होता त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली, बर, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीन बाई गौतमी पाटील असेल तिला एक नोटीस द्या की तुमच्या, मग भरा.
मरगळे.
तुम्ही काय करा, त्या बिचाऱ्याची मुलगी समोर येऊन बसली आहे, तर तिला काय म्हणा, तू असेल गौतमी पाटील वगैरे, तर तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर मग सगळं म्हणा. तुम्ही लक्ष घाला, तुम्ही लक्ष घाला. हा.